नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे तुमचं YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये अमरावती वनरक्षक भरतीचा कट ऑफ बनवला होता आणि सेम त्याच पद्धतीचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. आणि सोबतच काल या ठिकाणी जो नाशिक बिगर पेसाचा वनरक्षकचा कट ऑफ लागलेला होता, मी बनवलेला होता, तोच कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. बऱ्याच मुलांच्या कमेंट्स नंतर या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी चंद्रपूर बिगर पेसा आणि या ठिकाणी धुळे बिगर पेसा या सर्वांचा cut off, same accurate cut off आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा चंद्रपूर जिल्ह्याचा आपण बघून घेऊया आणि त्याच्यानंतर धुळे जिल्ह्याचा आपण कट ऑफ बघूया. तर चंद्रपूरमध्ये बघायला गेले तर जी SC category होती, SC कॅटेगरीसाठी एकूण किती जागा होत्या तर 13 जागा होत्या. त्याच्यानंतर ST कॅटेगरीसाठी देखील 13 जागा होत्या. VJA साठी या ठिकाणी किती जागा तर 12 जागा होत्या. आणि बघू शकता NTB साठी 4 जागा, NTC साठी 5 जागा, या ठिकाणी NTD साठी कोणत्याही प्रकारच्या जागा नव्हत्या. OBC साठी एकूण बघू शकता, OBC साठी एकूण 21 जागा होत्या आणि SBC साठी 2 जागा, OBC साठी या ठिकाणी बघू शकता EWS साठी 13 जागा आणि ओपन साठी एकूण बघू शकता, ओपन साठी एकूण बघू शकता 28 जागा होत्या. 28 या ठिकाणी 28 करायचे, 28. आणि अशा टोटल मिळून किती जागा होत्या तर 111 बिगर पेसाच्या एवढ्या जागा होत्या. तर खूप मुलांच्या या ठिकाणी काल या ठिकाणी जाहीर झालेली आहे चंद्रपूर जिल्ह्याची बिगर पेसा आणि पेसाची या ठिकाणी जाहीर झालेली आहे ग्राउंड यादी आणि या ठिकाणी ग्राउंड आणि लेखी मिळून ग्राउंड यादी दोन्ही मार्क्स मिळून मार्क्स जाहीर झालेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण कट ऑफ बद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. तर बघितलं तर या ठिकाणी सर्वसाधारणसाठी SC कॅटेगरीसाठी किती जागा होत्या तर 2 जागा होत्या. या ठिकाणी बघू शकता 2 जागा होत्या सर्वसाधारण SC कॅटेगरीच्या मुलांसाठी. तर पहिला जो टॉपर आहे बघू शकता, पहिला जो टॉपर आहे 162चा टॉपर आहे. परंतु या ठिकाणी जरी 2 जागा दिल्या तरी या ठिकाणी 4 प्लस जागा या ठिकाणी भरल्या जातील. बघू शकता 156 ते 162 या दरम्यान जेवढी पण या ठिकाणी 4 मुले आहेत त्यांचं सिलेक्शन 100% होऊन जाणार आहे. आणि जो 154 वाला मुलगा आहे, 154 वाला आहे, ते मुलं 2 ते 3 मुलं या ठिकाणी वेटिंगला असले बघायला भेटतील. हे समजून घ्यायचं आहे. 156 ते 162 पर्यंत असणारे या ठिकाणी 4 विद्यार्थी आहेत, त्यांचं सिलेक्शन 100% निवड यादीमध्ये असणार आहे. आणि 154 वाल्या मुलाचं नाव या ठिकाणी बघू शकता वेटिंगला असणार आहे. 2 जागा जरी असल्या तर या ठिकाणी 4 प्लस जागा भरल्या जातील, कारण अंशकालीन पदवीधरच्या आणि रोजंदारीच्या मजूरच्या या सर्वसाधारणला जागा ऍड होत असतात.
त्याच्यानंतर हा जर फंडा तुम्हाला समजला असेल तर या ठिकाणी SC कॅटेगरीच्या मुलींचा या ठिकाणी कट ऑफ बघूया. किती जागा होत्या? तर एकूण 4 जागा होत्या. किती जागा होत्या? 4 जागा. तर पहिली टॉपर मुलगी आहे 154ची. 154ची या ठिकाणी ही टॉपर मुलगी आहे. 154ची टॉपर मुलगी आहे आणि 147 ते 154 या दरम्यान किती मुली आहेत? 4 मुली. म्हणजे 147 मुलगीचं या ठिकाणी सिलेक्शन आणि 154 पर्यंत जेवढ्या पण मुली आहेत त्यांचं सिलेक्शन होणार. एकूण 4 जागा भरल्या जातील आणि 146वी मुलगी, 1-2 मुली या ठिकाणी 146व्या क्रमांकाच्या वेटिंगला राहणार आहेत. त्याच्यानंतर बघू शकता SC कॅटेगरीच्या खेळाडूचा या ठिकाणी अंदाजित 100 पर्यंत कट ऑफ लागून जाईल. माजी सैनिकचा 120 पर्यंत आणि बघू शकता अंशकालीन पदवीधर हा राहतच नाही, जवळजवळ लागले तरी खूपच कमी, किती कमी मार्क असले तरी सिलेक्शन राहील, परंतु तो राहत नाही. प्रकल्पग्रस्त 110 पर्यंत किंवा याच्यापेक्षा जर कमी जरी मार्क असले तरी सिलेक्शन होऊन जाईल. रोजंदारी मजूर 100 पेक्षा कमी असले तरी होऊन जाईल. आणि होमगार्डसाठी एक जागा आहे, 130 पर्यंत मार्क असतील तर या ठिकाणी सिलेक्शन यादीमध्ये नाव येऊन जाईल. हे संपूर्ण SC कॅटेगरीबद्दल मी सांगितलेले आहे. हे सर्व बिगर पैसाची माहिती सांगत आहे. त्याच्यानंतर आता ST कॅटेगरीची सांगत आहे. एकूण 2 जागा, एकूण 2 जागा होत्या मुलांसाठी आणि पहिला टॉपर आहे 156चा. तो ST कॅटेगरीचा पेसाचा असू शकतो किंवा बिगर पेसाचा असू शकतो, परंतु मी ॲक्युरेट कट ऑफ काढलेला आहे. 146 ते या ठिकाणी बघू शकता 156 या दरम्यान जेवढे पण STचे या ठिकाणी 4 मुलं, या ठिकाणी 2 जागा असले तरी 4 प्लस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, कारण अंशकालीन पदवीधर आणि रोजंदारी मजूरच्या जागा त्या ठिकाणी ऍड केल्या जातील. म्हणजे 146 ते 156च्या दरम्यान असणारे या ठिकाणी हे 4 मुले घेतली जाणार आहे. 140, 46 आणि मित्रांनो 146 वालेच विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगला असणार आहे. ते कशा प्रकारे? जर खूप मुलांचा एकच प्रश्न आहे की या ठिकाणी मार्क्स मला सेम आहेत, कोणाचं सिलेक्शन होईल? तर ज्या या एखाद्या एक जागा आहे, समजा एक जागा आहे आणि त्या ठिकाणी 2 विद्यार्थी आहेत, त्या दोघांना सारखेच मार्क आहेत, परंतु या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याचं वय जास्त आहे त्याचं सिलेक्शन केलं जाईल आणि त्याच्यानंतर वयही सारखं असेल तर त्या ठिकाणी त्याचा कोणाचे शिक्षण जास्त झालेले आहे याच्यावरती ज्याचे शिक्षण जास्त झालेले आहे त्याला प्राधान्य देण्यात येईल. अशा प्रकारे 146 ते 156 दरम्यान ST चा कट ऑफ लागेल. 4 विद्यार्थी सिलेक्ट केले जातील आणि या ठिकाणी 146 वालाच विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगला असलेला तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर बघू शकता ST category महिला किती जागा होत्या तर 4 जागा, 4 जागा होत्या. पहिली टॉपरची महिला आहे 150 वाली आणि 144 ते 150 या दरम्यान या ठिकाणी ज्या 4 मुली असणार आहेत त्यांचं सिलेक्शन 100% होणार आहे आणि 144 वाल्या विद्यार्थिनीच या ठिकाणी वेटिंगला असणार आहेत. ज्या विद्यार्थींचं या ठिकाणी वय जास्त असेल त्या विद्यार्थिनीला प्राधान्य देण्यात येईल. महिलांमध्ये जर खेळाडू असेल तर खूपच 100 पेक्षा किंवा 110च्या कमी असेल तरी सिलेक्शन होईल. माजी सैनिक असेल तरी सिलेक्शन होऊन जाईल ST कॅटेगरीमध्ये. आणि अंशकालीन पदवीधर 80 किंवा त्याच्यापेक्षा कितीही कमी मार्क्स असले तरी सिलेक्शन होईल. प्रकल्पग्रस्त 112 पर्यंत, रोजंदारी मजूर 100 पर्यंत आणि होमगार्ड जर ST मधून असाल तर 132 पर्यंत मार्क्स असतील तरी देखील सिलेक्शन होऊन जाईल.
त्याच्यानंतर आहे VJA. तर या ठिकाणी बघू शकता VJA साठी एकूण जागा होत्या 12. या ठिकाणी वरती तुम्ही जागा बघून घ्यायच्या आहे. एकूण 12 जागा होत्या, त्याच्यातला टॉपर आहे 182. किती तर 182. हा उमेदवार या ठिकाणी ओपन मध्ये जाण्याची शक्यता, इथं ओपन मध्ये जाण्याची शक्यता आहे. परंतु या ठिकाणी बघू शकता 100 किती जागा, तर विजयला एकच जागा, विजयला एक जागा या ठिकाणी दिलेली आहे. परंतु या ठिकाणी किती जागा भरल्या जातील तर माझ्या अंदाजे 3 जागा भरल्या जातील. म्हणजे या ठिकाणी 160 ते 182 दरम्यान, 160 ते 182 दरम्यान या ठिकाणी 4 विद्यार्थी, या ठिकाणी किती 4 विद्यार्थी असतील. या 4 विद्यार्थ्यांचं 100% या ठिकाणी जरी एक जागा असली तरी मी सांगतो या ठिकाणी 4 जागा भरल्या जातील. कारण अंशकालीन आणि पदवीधरच्या, अंशकालीन पदवीधर आणि रोजंदारीच्या मजूर ते राहत नाही, त्या जागा येथे वरती ऍड केल्या जातील. तुम्ही नाशिकचं निवड यादी आणि अमरावतीची निवड यादी बघितली असेल तर मित्रांनो या ठिकाणी एक जागा असली तरी या ठिकाणी बघू शकता 4 जागा या ठिकाणी भरल्या जातील. सर्वसाधारणसाठी 160 ते 182 या दरम्यान या ठिकाणी जे 4 विद्यार्थी आहेत त्यांचं 100% सिलेक्शन होणार आहे. आणि 160 वालाच विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगला असणार आहे, कारण 160 वाले बरेच विद्यार्थी आहेत. 160 वयानुसार त्यांना प्राधान्य देण्यात येईल. बघू शकता 160, बघू शकता 160 आणि 158 वाला विद्यार्थी वेटिंगला राहणार आहे. त्याच्यानंतर VJA मुली, VJA मुली या ठिकाणी किती जागा होत्या तर एकूण 4 जागा होत्या, एकूण 4 जागा होत्या. तर बघू शकता कट ऑफ किती आहे 154, 154 ते 160 या दरम्यान या ठिकाणी 4 विद्यार्थिनी राहणार आहेत, त्यांचं सिलेक्शन 100% होऊन जाणार आहे. 152 वाली विद्यार्थिनी वेटिंगला असणार आहे. खेळाडू जर विजय असेल तर 122 पर्यंत सिलेक्शन होऊन जाईल. माजी सैनिक असेल तर 130 पर्यंत सिलेक्शन होईल. अंशकालीन पदवीधर 90 किंवा त्याच्यापेक्षा कमी देखील असले तरी सिलेक्शन होईल. आणि बघू शकता प्रकल्पग्रस्त 116 ते 120 या दरम्यान असेल तर सिलेक्शन होऊन जाईल. आणि रोजंदारी मजूर 112 किंवा याच्यापेक्षा कमी देखील गुण असेल तर सिलेक्शन होईल. आणि होमगार्ड आहे 136 पर्यंत मार्क असेल तर सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यानंतर आहे NTB. त्याच्यानंतर NTB मी तुम्हाला सांगत आहे. NTB ची या ठिकाणी किती जागा होत्या टोटल या ठिकाणी बघू शकता 4 जागा होत्या. 164 वाली महिला या ठिकाणी टॉपर आहे आणि त्याच्या दरम्यान या ठिकाणी 2 विद्यार्थिनींचं याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे. NTB बघू शकता NTB या ठिकाणी 2 जागा दिलेल्या आहेत, याच्यामध्ये 2च जागा भरल्या जातील. जर या ठिकाणी जो आपल्या माजी सैनिक असेल तो आला नाही तर या ठिकाणी 3 जागा भरल्या जातील आणि अन्यथा 2च जास्त करून भरण्याचा चान्स आहे. 164 आणि 160 या दरम्यान 2 विद्यार्थी आहेत, त्यांचं सिलेक्शन 100% आहे. 160 वाला विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगला असणार आहे. म्हणजेच 160 वाल्याचं सिलेक्शन देखील होणार आहे आणि 160 वाला वेटिंगला देखील, म्हणजे जे सेम मार्कवाले जास्त विद्यार्थी आहेत त्याच्यामुळे 160 वाल्याचं सिलेक्शन देखील होणार आहे आणि वेटिंग वाल्याचं देखील होणार आहे. परंतु ज्या ठिकाणी ज्याचं वय जास्त आहे त्याची निवड पहिल्या करून घेतली जाईल आणि वेटिंग वाल्याचा नंतर विचार केला जाईल.
त्यांच्यानंतर महिलांमध्ये किती जागा होत्या तर एक जागा होती महिलांमध्ये. बघू शकता 160 वाली महिला टॉपर आहे, 154 वाली महिला वेटिंगला असणार आहे. खेळाडूसाठी या ठिकाणी जागा नव्हती NTB साठी. आणि या ठिकाणी बघू शकता माजी सैनिक 100-100च्या आतमध्ये मार्क असतील तरी त्यांचं सिलेक्शन होऊन जाईल. अंशकालीन पदवीधर 80 पेक्षा कमी असेल, जर हा अंशकालीन पदवीधर असला नाही, जर नसला तर ती जागा सरळ या ठिकाणी सर्वसाधारणला ऍड होत असते. भूकंपग्रस्तासाठी कोणत्याही प्रकारची जागा नव्हती, प्रकल्पग्रस्तासाठी जागा नव्हती, रोजंदारी मजूरसाठी जागा नव्हती आणि होमगार्डसाठी देखील जागा नव्हती. त्याच्यानंतर NTCचा या ठिकाणी कट मी तुम्हाला सांगत आहे. सर्वसाधारणसाठी किती जागा होती तर एक जागा होती या ठिकाणी, एक जागा होती, परंतु 2 जागा या ठिकाणी भरल्या जातील. बघू शकता टॉपर आहे NTB मध्ये मुलांमध्ये 164चा टॉपर आहे आणि 160 वाल्याचं देखील सिलेक्शन होणार आहे आणि 160 वालाच वेटिंगला असलेला तुम्हाला बघायला भेटेल. मी जो कट ऑफ सांगणार आहे त्याच्यावरती कट ऑफ जाणार नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता, सॉरी या ठिकाणी NTCचीच पुन्हा सांगितले, NTCचा 166चा टॉपर आहे आणि या ठिकाणी एकच जागा भरली जाणार आहे. NTC मध्ये एकच जागा भरली जाणार आहे. ठीक आहे, एक जागा भरली जाईल. तर या ठिकाणी जो वेटिंगला असेल तो देखील वेटिंगवाला विद्यार्थी 148 वाला विद्यार्थी असणार आहे. महिलांमध्ये मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगत आहे, महिलांमध्ये 146ची महिला टॉपर आहे आणि 140 वाली विद्यार्थिनी वेटिंगला असणार आहे. हिचं सिलेक्शन होऊन जाईल 146 वालीचं आणि 140 वाली वेटिंगला असणार आहे. खेळाडू नव्हता आणि या ठिकाणी माजी सैनिक 106च्या आतमध्ये मार्क असेल तरी देखील सिलेक्शन होईल. अंशकालीन पदवीधर 80 किंवा किती कमी मार्क्स असले तरी सिलेक्शन होईल. भूकंपग्रस्ताला जागा नाही, प्रकल्पग्रस्ताला जागा नाही आणि रोजंदारी मजूर असेल 80 किंवा 84 पेक्षा किती कमी मार्क असतील तर या ठिकाणी त्याचे सिलेक्शन होईल. आणि हा उमेदवार जर किंवा भेटला नाही, रोजंदारी मजूर किंवा अंशकालीन पदवीधरचा जर उमेदवार भेटला नाही तर सर्वसाधारणला त्याची जागा भेटते, म्हणजे मुलांना ती जागा सर्वसाधारणला ऍड होऊन जाते. त्याच्यानंतर होमगार्डला या ठिकाणी जागा नाही. त्याच्यानंतर NTD साठी कोणत्याही प्रकारची जागा तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट राहिलेला आहे ओबीसीच्या. ओबीसीच्या मुलांचा जो पॉईंट आहे तुम्ही काळजीपूर्वक बघायचा आहे. कोणताही या ठिकाणी एक्झॅक्ट कट ऑफ मी तुम्हाला सांगणार आहे. एकूण जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत ओबीसीला सर्वसाधारणला 5 जागा आहेत, परंतु या ठिकाणी 10 प्लस जागा या ठिकाणी भरल्या जातील. 10 प्लस जागा भरल्या जातील तर 174चा या ठिकाणी मुलांमध्ये टॉपर आहे 174चा. आणि बघू शकता 158 ते 174 या दरम्यान हे जे 10 विद्यार्थी आहे त्यांचं 100% सिलेक्शन होणार आहे. 158 वाले विद्यार्थी जास्त असल्यामुळे 158 वाले जास्त, ज्यांचं वय जास्त आहे त्यांचं सिलेक्शन होईल आणि जे बाकीचे 158 वाले विद्यार्थी आहेत ते त्यांचं नाव वेटिंगमध्ये असणार आहे. 5 जागा असल्या तरी सर्वसाधारण 5 जागा असल्या तरी देखील या ठिकाणी किती तर या ठिकाणी तुम्हाला 10+ जागा भरल्या जाणार आहेत. आता ओबीसीच्या महिलांची टॉपर आहे 164 आणि 164 या ठिकाणी 6 जागा भरल्या जातील आणि या ठिकाणी 156 आणि 164 दरम्यान या 6 मुली आहेत. 156 दरम्यान 156 पासून 164 पर्यंत या ज्या 6 मुली आहेत त्यांचं सिलेक्शन होईल आणि 156 वाल्या विद्यार्थी जास्त असल्यामुळे ज्या मुलींचं वय जास्त आहे त्यांचं सिलेक्शन होईल आणि या ठिकाणी ज्या बाकीच्या 156 वाल्या त्या वेटिंगला राहतील. जर खेळाडू असाल ओबीसी तर 124 पर्यंत असेल तरी सिलेक्शन होऊन जाईल. जर माजी सैनिक असाल तर 130 पर्यंत सिलेक्शन होऊन जाईल. आणि या ठिकाणी अंशकालीन पदवीधर, हे जर अंशकालीन पदवीधर नसले, जर आले नाहीत तर त्यांचं सर्वसाधारणमध्ये ॲड होऊनच जातात 100%. आणि भूकंपग्रस्ताला जागा नव्हती. प्रकल्पग्रस्त 102 किंवा 100 पेक्षा कमी असले तरी सिलेक्शन होईल. रोजंदारी मजूर 100 सॉरी या ठिकाणी 102 ते 100 पर्यंत मार्क असतील तरी सिलेक्शन होईल. आणि होमगार्ड ते बघू शकता, होमगार्डचं या ठिकाणी थोडं कन्फ्युजन आहे. या ठिकाणी 130 ते 134 या दरम्यान जर मार्क्स असतील तरी देखील ओबीसीच्या मुलांचं या ठिकाणी होमगार्डमध्ये सिलेक्शन होऊन जाईल. त्याच्यानंतर बघू शकता SBC साठी या ठिकाणी 2-1 जागा होती, एक जागा होती तर टॉपचा आहे, टॉपची जी या ठिकाणी विद्यार्थी आहे 154 वाला विद्यार्थ्याच्या या ठिकाणी सिलेक्शन होऊन जाईल. बघू शकता 154 वाला जो विद्यार्थी आहे याचं सिलेक्शन 100% आहे. दुसऱ्या क्रमांकाला 150 वाला आहे, हा विद्यार्थी वेटिंगला राहू शकतो. त्याच्यानंतर आहे महिलांसाठी 137 ची महिला टॉपर आहे आणि त्याच्यानंतर 134 वाली महिला आहे ती वेटिंगला राहणार आहे. 137 वाल्याचं हे सिलेक्शन फिक्स होणार आहे. याच्यामध्ये बाकीच्या कोणत्याही खाली जागा नव्हत्या. त्याच्यानंतर राहिलेला आहे ओपन. ओपनचा या ठिकाणी बघू शकता, ओपनचं सांगणार आहे. त्याच्यानंतर सर्वात पहिल्यांदा ओपनचा आहे जो कट ऑफ, सॉरी EWS आता सांगत आहे. EWS साठी किती जागा होत्या तर बघू शकता सर्वसाधारणसाठी या ठिकाणी 2 जागा होत्या. किती? 2 जागा मुलांसाठी. परंतु या ठिकाणी 5+ जागा भेटणार आहे तुम्हाला या ठिकाणी, कारण अंशकालीन पदवीधर आणि रोजंदारी मजूरच्या जागा या ठिकाणी सर्वसाधारण ऍड होतील. जो पहिला टॉपर आहे 162चा तर आणि दोन लास्टला 154, म्हणजेच तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की 154. तर या ठिकाणी बघू शकता 154 ते 162 या दरम्यान जे मुलं आहेत त्यांचं सिलेक्शन होणार आहे आणि 152 वाला विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगला असणार आहे. 2-3 विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगला राहतील. त्याच्यानंतर बघू शकता महिलांसाठी 4 जागा होत्या, 4 जागा या ठिकाणी बघू शकता 4 जागा 152 ते 164 या दरम्यान, हे टॉपर 164 आहे आणि 152 ते 164 या दरम्यान ज्या मुली आहेत त्यांचं सिलेक्शन होणार आहे आणि 152 वाल्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी वेटिंगला असलेले तुम्हाला बघायला भेटणार आहे. ज्यांचं जास्त वय आहे त्यांचं सिलेक्शन यादीमध्ये नाव असेल आणि ज्या कमी वयाचे आहेत त्यांचं या ठिकाणी बघू शकता तुम्हाला या ठिकाणी त्यांचं वेटिंगला नाव बघायला भेटेल. एकूण 4 जागा भरल्या जातील. जर खेळाडू असेल तर 100 पर्यंत सिलेक्शन होईल. माजी सैनिक 120 पर्यंत, अंशकालीन पदवीधर कितीही कमी 90 पेक्षा 80 पेक्षा किती कमी असेल तरी सिलेक्शन होईल आणि जर तो उमेदवार भेटला नाही तर सर्वसाधारणला जागा भेटून जाईल. प्रकल्पग्रस्त असेल तर 100 ते 98, 98 ते 100 या दरम्यान सिलेक्शन होऊन जाईल. रोजंदारी मजूर 90 किंवा 96 या दरम्यान मार्क असतील तर सिलेक्शन होईल. आणि जर याच्यामध्ये या ठिकाणी EWS मधून जर तुम्ही होमगार्ड असाल तर 120 पर्यंत जर मार्क्स असतील तरी देखील सिलेक्शन होऊन जाईल. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट राहिलेला आहे ओपनचा, कारण या ठिकाणी बघू शकता काय ओपनचा टॉपर आहे या ठिकाणी बघू शकता पुरुषांमध्ये 156चा टॉपर आहे, 156चा टॉपर आहे. परंतु या ठिकाणी जर बघितले NTC मध्ये हा देखील उमेदवार या ठिकाणी हे 4-5 जागा या ठिकाणी ज्या सर्व जागा या ठिकाणी 156, 182, 164 या जागांमध्ये या ठिकाणी ओपन मधून यांना भरती केले जाणार आहे, कारण ओपनचं मेरिट यांनी क्रॉस केलेले आहे. तरी देखील हा कट ऑफ मी एक्झॅक्ट कट off मी तुम्हाला सांगून देणार आहे. तर बघू शकता टॉपर आहे 156चा, 156 म्हणजे तुम्हाला सांगा 144 या ठिकाणी जागा किती दिलेल्या आहेत ओपनसाठी. ओपनसाठी या ठिकाणी एकूण फक्त 6 जागा दिलेल्या आहेत. या ठिकाणी बघू शकता ओपनसाठी 6 जागा दिलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी 14 प्लस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. म्हणजे 144 पासून 156 पर्यंत मी मोजले या ठिकाणी जे 14 विद्यार्थी आहेत त्यांचं सिलेक्शन 100% होणार आहे. 144 पासून 156 पर्यंत जे 14 विद्यार्थी आहेत त्यांचं 100% सिलेक्शन होणार आहे. आणि जो 142 वाला विद्यार्थी 4-5 विद्यार्थी वेटिंगला असणार आहेत. त्याच्यानंतर आता महिलांचा कट ऑफ, महिलांमध्ये या ठिकाणी एकूण जागा 8 होत्या. एकूण किती जागा, तर एकूण बघू शकता 8 जागा होत्या महिलांसाठी. परंतु या ठिकाणी बघू शकता महिलांनी देखील या ठिकाणी बघू शकता 160 काही या ठिकाणी कव्हर झालेले नाही, महिलांनी मेरिट क्रॉस केलेले नाही. परंतु या ठिकाणी बघू शकता 132 महिलांना मार्क्स या ठिकाणी कमी आहेत. ओपनच्या महिलांना 132 बघू शकता 132 ते 160 या दरम्यान ज्या या ठिकाणी 8 विद्यार्थिनी आहेत, 8 विद्यार्थिनी आहेत त्यांचं सिलेक्शन होणार आहे. 132 वालीच विद्यार्थिनी या ठिकाणी वेटिंगला असणार आहे, ज्या विद्यार्थिनी ज्यांना सेम मार्क आहे. समजा एक जागा आहे आणि त्या विद्यार्थ्यांना 2 विद्यार्थ्यांना 132 मार्क्स आहेत. या महिलेचं वय आहे या ठिकाणी 33 वय आणि हिचं 32, म्हणजे 33 वालीचं या ठिकाणी सिलेक्शन केले जाईल, कारण ज्यांचं वय जास्त असतं त्यांचं सिलेक्शन केलं जाईल. 132 ते 160 या दरम्यान महिलांचा कट ऑफ आहे. आणि खेळाडू जर असाल ओपन मधून 136 पर्यंत कट ऑफ लागून जाईल. माजी सैनिक 132च्या आतमध्ये लागेल. अंशकालीन पदवीधर हा भेटत नाही, हा वरती या ठिकाणी सर्वसाधारण जागा ऍड होऊन जातील. भूकंपग्रस्त जर असाल तर 80 पर्यंत होऊन जाईल. प्रकल्पग्रस्त 96 पर्यंत होऊन जाईल. आणि रोजंदारी मजूर 100च्या आतमध्ये होऊन जाईल. आणि ओपन मधून जर होमगार्ड असेल तर 136 ते 140 पर्यंत सिलेक्शन होऊन जाईल. तर मित्रांनो हा जो संपूर्ण मी कट ऑफ सांगितलेला आहे, हा जो कट ऑफ सांगितलेला आहे तुम्हाला संपूर्ण होता चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्हा बिगर पेसाचा कट ऑफ होता. आता मी तुम्हाला जो कट ऑफ सांगणार आहे, आता मी तुम्हाला पुढे धुळे जिल्ह्याचा बिगर पेसाचा कट ऑफ सांगणार आहे. आणि पुढचा जो रात्री जो व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये अमरावती पेसा, नाशिक पेसा, नगर पेसा आणि धुळे पेसा, नंदुरबार पेसा, जळगाव पेसा सर्व जिल्ह्यांचा कट ऑफ एकत्रित मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता जो हा कट ऑफ सांगून झालेला आहे. आता पुढे आपण या ठिकाणी बघू शकता जो आपला जो महत्त्वाचा कट ऑफ राहिलेला आहे कोणत्या जिल्ह्याचा, तर धुळे बिगर पेसा, बघू शकता हा कट ऑफ आहे धुळे बिगर पेसाचा. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धुळे पेसाचा मी बिगर पेसाचा कट ऑफ मी तुम्हाला एक्झॅक्ट बरोबर सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो आता याच्यामध्ये SC कॅटेगरीला बिगर पेसाचं सांगत आहे, SC कॅटेगरीला एकूण 2 जागा होत्या. ST कॅटेगरीसाठी एकूण बघू शकता 13 जागा होत्या. VJA साठी 2 जागा होत्या. NTB साठी या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या जागा नव्हत्या. NTB साठी कोणत्याही प्रकारच्या जागा नव्हत्या. NTC देखील साठी कोणत्याही प्रकारच्या जागा नव्हत्या. NTD साठी एक जागा होती, NTD साठी एक जागासाठी होती. OBC साठी या ठिकाणी 14 जागा होत्या. आणि SBC बघू शकता, SBC साठी कोणत्याही प्रकारच्या जागा नव्हत्या. आणि EWS साठी मी तुम्हाला एकूण सांगत आहे, एकूण जागा होत्या 5 जागा होत्या आणि ओपनसाठी एकूण 14 जागा होत्या. आता तर कट ऑफ बघायला आपण सुरुवात करणार आहोत. जे सर्वसाधारण SC होती, SC कॅटेगरीमध्ये एकच सर्वसाधारण मुलांची जागा होती, 148 वाला टॉपर आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा हा देखील दुसरा 148 वालाच आहे, परंतु ज्या मुलाचं वय जास्त आहे त्याचं सिलेक्शन याच्यामध्ये केलं जाईल आणि ज्याचं कमी आहे तो विद्यार्थी वेटिंगला राहील. त्याच्यानंतर SCच्या महिलांचा कट ऑफ बघू शकता, 132 वाली एकच जागा होती, 132 वाल्या दोघेही महिला आहेत, 132 वाल्या, ज्या 132 वाले देखील वेटिंगला असणार आहे. ज्या महिलेचं वय जास्त असेल तिचं सिलेक्शन करून घेतलं जाईल. आणि ऑदरला या ठिकाणी खेळाडू, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, भूकंप प्रकल्प यांना जागा नव्हत्या. तर हे समजून घ्यायचं आहे. आता राहिलेला प्रश्न या ठिकाणी ST category. ST कॅटेगरीमध्ये 1-2 मार्क कमी जास्त होऊ शकतात, कारण पेसाचे देखील त्याच्यामध्ये विद्यार्थी ऍड झालेले आहेत. आपण फक्त बिगर पेसाचा कट ऑफ सांगत आहोत. तर टॉपचा जो विद्यार्थी आहे त्याला 166 मार्क आहेत, 166 मार्क आहेत. आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी बघू शकता अंशकालीनची एक जागा आणि रोजंदारी मजूरची एक जागा आहे आणि वरती 2 जागा आहे, म्हणजे 4 प्लस जागा या ठिकाणी भरल्या जातील. म्हणजे बघू शकता 154 पासून 166 या दरम्यान जे 4 विद्यार्थी आहेत, 4 विद्यार्थी आहेत त्यांचं या ठिकाणी सिलेक्शन, 4 म्हणजे जास्त विद्यार्थी आहेत परंतु काही पेसाचे आहेत, त्याच्यामुळे जे 4 विद्यार्थी आहेत त्यांचं सिलेक्शन होणार आहे. आणि 152 वाले विद्यार्थी वेटिंगला असणार आहेत. महिलांमध्ये एकूण किती जागा होत्या तर 4 जागा होत्या, 4 जागा होत्या. तर 158 वाली महिला टॉपर आहे, ही पेसाची असू शकते किंवा बिगर पेसाची, परंतु मी काढलेल्या कट ऑफनुसार जे काही पेसाचे देखील धरलेले आहेत आणि काही बिगर पेसाचे, परंतु जे बिगर पेसाचे 150 पासून 150 ते 158 या दरम्यान ज्या 4 विद्यार्थिनी आहेत त्यांचं सिलेक्शन होणार आहे. आणि 147 आणि 146 वाल्या 3-4 ज्या विद्यार्थिनी आहेत त्या वेटिंगला असणार आहेत. आणि या ठिकाणी खेळाडूमध्ये या ठिकाणी बघू शकता 120 पर्यंत असेल तर त्याच्यापेक्षा कमीमध्ये होऊन जाईल. माजी सैनिक देखील होऊन जाईल. अंशकालीन हा उमेदवार भेटत नाहीये, सर्वसाधारणला ही जागा भेटून जाईल. या जागा भूकंपग्रस्ताची जागा नव्हती या ठिकाणी देखील नव्हती. प्रकल्पग्रस्ताच्या या ठिकाणी 96 किंवा किती कमी मार्क्स असले तरी सिलेक्शन होणार आहे. रोजंदारी मजूरचे या ठिकाणी होऊन जाईल. आणि होमगार्ड जर ST मधून होमगार्ड असेल तर 130 पर्यंत मार्क्स असतील तर सिलेक्शन होऊन जाईल. आता राहिला VJA चा प्रश्न. VJA चा प्रश्न या महिलांना या ठिकाणी बघू शकता, महिला या ठिकाणी बघू शकता किती होती तर एक एक जागा होती, पुरुषांना एक जागा होती या ठिकाणी बघू शकता. आणि टॉपर आहे 176, 176 टॉपर आहे. ओपन मधून जाण्याची शक्यता आहे, ओपनची एक जागा कमी होईल. आणि या ठिकाणी जो वेटिंगला आहे दोन्ही विद्यार्थ्यांचं काम होईल, कारण दोन्हींना 176 मार्क्स आहेत. बघू शकता ज्या विद्यार्थ्याचं वय जास्त आहे त्याचं सिलेक्शन यादीमध्ये नाव असेल आणि ज्याचं कमी आहे त्याचं या ठिकाणी वेटिंगला राहील. आणि जर ही जर ओपनला ही ओपनचं मेरिट यांनी जर क्लोज या ठिकाणी क्रॉस केलंच आहे तर ही जागा दोघी या दोन्ही जागा भरल्या जातील, या दोघांचाही सिलेक्शन होईल आणि ओपनची एक जागा या ठिकाणी कमी झालेली तुम्हाला बघायला भेटेल. आणि ओपनच्या या ठिकाणी विजयचा महिलाचे पहिली टॉपर आहे 154 वाली महिला आहे, 154 वाली. आणि हिने या महिलेने देखील ओपनच्या महिलांचं मेरिट क्रॉस केलेलं आहे, म्हणजे 154 वाल्या महिलेचं सिलेक्शन होईल. आणि या ठिकाणी महिलांची एक जागा कमी होईल आणि 148 वाल्या महिलेचं देखील विजयमधून सिलेक्शन होऊन जाईल. बाकीच्या या ठिकाणी ऑदरला कोणत्याही प्रकारच्या जागा नव्हत्या, NTB ला जागा नव्हत्या, NTC ला जागा नव्हत्या, NTD ला देखील जागा नव्हत्या, सॉरी NTD ला आहेत, NTD साठी एक जागा आहे. त्याच्यामध्ये टॉपर आहे 164, 164 सॉरी 168 टॉपर आहे, त्याचं सिलेक्शन होऊन जाईल. 164 वाला विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगला असेल आणि 168 वाल्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होऊन जाईल. आता सर्व या ठिकाणी कव्हर केलेला सर्वात महत्त्वाचा फंडा आहे जो या ठिकाणी OBC. OBC ला एकूण किती जागा होत्या तर 14 जागा. त्याच्यामध्ये किती जागा होत्या OBC ला तर पुरुषांसाठी 3 जागा, अंशकालीनसाठी 1, म्हणजे 5 प्लस जागा OBC साठी मुलांसाठी भरल्या जातील. या ठिकाणी 3 दिल्या, 5 ते 6 जागा भरल्या जातील. 156. तर मित्रांनो OBC साठी एकूण 14 जागा होत्या आणि या ठिकाणी 100 बघू शकता 56 156 ते 160 या दरम्यान जे या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत 5 ते 6 विद्यार्थी या ठिकाणी घेतले जातील, कारण अंशकालीन पदवीधरच्या आणि रोजंदारी मजूरच्या जागा या ठिकाणी त्यांना दिल्या जातील. 156च्या दरम्यान या ठिकाणी 156 ते 160 या दरम्यान जे विद्यार्थी आहे OBC मध्ये त्यांचं सिलेक्शन होईल आणि 156 वालेच विद्यार्थी जास्त असल्यामुळे ते वेटिंगला राहणार आहेत. आणि त्याच्यानंतर OBC मध्ये महिलांमध्ये किती जागा होत्या तर या ठिकाणी 4 जागा होत्या, सॉरी OBC मधून 4 जागा होत्या. तर या ठिकाणी बघू शकता 146 ते 152 या दरम्यान या ठिकाणी ज्या विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहेत त्यांचं सिलेक्शन होईल, ज्या 4 विद्यार्थिनींचं सिलेक्शन होईल आणि 145 आणि 144 वाल्या विद्यार्थिनी वेटिंगला असणार आहेत. OBC मधून जर तुम्ही या ठिकाणी खेळाडू असाल तर 126च्या आतमध्ये तुमचं सिलेक्शन होईल. 100 महिला सॉरी या ठिकाणी माजी सैनिक जर असाल 130 पर्यंत सिलेक्शन होईल. आणि या ठिकाणी अंशकालीन पदवीधर 112 किंवा त्याच्यापेक्षा कमीमध्ये सिलेक्शन होईल. आणि जर हे उमेदवार नसले तर या ठिकाणी सर्वसाधारण जागा ॲड होतील. भूकंपग्रस्तासाठी कोणत्याही प्रकारच्या जागा नव्हत्या. प्रकल्पग्रस्त 100 आणि या ठिकाणी बघू शकता रोजंदारी मजूर 96 पेक्षा आतमध्ये जर असेल तर सिलेक्शन होईल. आणि या ठिकाणी बघू शकता जर या जागा नसतील तर या जागा सर्वसाधारणला ॲड होऊन जातील. आणि जर होमगार्ड असाल OBC मधून तर 134 ते 136 पर्यंत जर मार्क असतील तर सिलेक्शन होऊन जाईल. ठीक आहे, आता राहिलेला EWS चा कट ऑफ. EWS चा कट ऑफ मी तुम्हाला सांगत आहे. तर बघू शकता पुरुषांसाठी एकूण जागा होत्या या ठिकाणी 3 जागा होत्या, परंतु 5 ते 6 जागा या ठिकाणी भरल्या जातील, कारण अंशकालीन आणि पदवीधरच्या जागा इथे दिल्या जातात. तर 146 100 टॉपर आहे, बघू शकता टॉपर 160चा आहे. 146 ते 160 या दरम्यान जे विद्यार्थी आहेत EWS मधून त्यांचं सिलेक्शन 100% होईल आणि 144 विद्यार्थी 4-5 विद्यार्थी वेटिंगला राहतील. महिलांमध्ये EWS मध्ये 154 सॉरी 100 या ठिकाणी एक जागा या ठिकाणी जागा किती होत्या तर ठीक आहे, एकच जागा होती. ठीक आहे, पुरुषांसाठी या ठिकाणी एकच जागा या ठिकाणी दिलेली आहे, एक जागा दिलेली आहे. त्याच्यानंतर पुरुषांसाठी देखील या ठिकाणी बघू शकता जी जागा दिलेली आहेत एकच जागा आहेत, 150 वाल्याचं सिलेक्शन होईल आणि दुसरी जो 150 वालीच वेटिंगला राहील. या ठिकाणी माजी सैनिक 124 पर्यंत, अंशकालीन पदवीधर 112, 102, 102 पर्यंत आणि नसला तर या ठिकाणी सर्वसाधारण जागा भेटेल. प्रकल्पग्रस्त 126 पर्यंत, रोजंदारी मजूर 106 पर्यंत आणि होमगार्ड 136 पर्यंत सिलेक्शन होऊन जाईल. आता राहिलेला आहे जे ओपनचा फंडा, जो ओपन कॅटेगरीच्या मुलांसाठी एकूण जागा किती दिलेल्या होत्या तर एकूण 14 जागा. ठीक आहे, एकूण 14 जागा, एकूण 14 जागा आणि सर्व मिळून या सर्व जागा मिळून किती जागा होत्या बिगर पेसाला तर फक्त 51 जागा होत्या, 51, बाकी 14ला ओपनला आहेत. तर 160 मध्ये या ठिकाणी 160चा जो ओपनचा मुलांमध्ये टॉपर आहे 160 आणि या ठिकाणी बाकी या ठिकाणी किती जागा दिलेल्या आहेत तर 3 जागा दिलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी 3 आणि 4 5 6 7 प्लस या ठिकाणी जागा भरल्या जातील. किती 7 प्लस जागा या ठिकाणी भरल्या जातील. 140 बघू शकता, 140 ते 160 या दरम्यान जे विद्यार्थी आहेत त्यांचं सिलेक्शन 100% होईल आणि 138 वाले विद्यार्थी वेटिंगला राहतील. त्याच्यानंतर महिलांचा टॉपर आहे 136चा, 124 ते 100 बघू शकता, 124 ते 136 पर्यंत या ठिकाणी 4 जागा दिलेल्या आहेत महिलांसाठी. त्या 124 ते 136 या दरम्यान ज्या 4 मुली आहेत त्यांचं सिलेक्शन होईल आणि 124च्या जास्त मुली असल्यामुळे 124च्याच विद्यार्थी वेटिंगला असणार आहे. खेळाडू जर असाल ओपनमधून 130 पर्यंत सिलेक्शन होईल, त्याच्या कमी असले तरी सिलेक्शन होईल. माजी सैनिक 132 मध्ये सिलेक्शन होईल. अंशकालीन पदवीधर 116 मध्ये सिलेक्शन होईल.
भूकंपग्रस्ताला जागा नव्हती आणि प्रकल्पग्रस्त 130 पर्यंत सिलेक्शन होईल. रोजंदारी मजूर 114 पर्यंत आणि होमगार्ड 140 पर्यंत मेरिट वाढून जाणार आहे, त्याच्यामुळे 140 पर्यंत असले तरी देखील सिलेक्शन होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला धुळे आणि चंद्रपूर जिल्ह्याचा बिगर पैसाचा कट ऑफ बरोबर मी तुम्हाला सांगितलेला आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी आणि अंदाजित कट ऑफ बघत राहण्यासाठी आपल्या YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.